शेतकरी मित्र, आपल्याकडं 2.5 फुटाचा रोटावेटर आहे आणि ह्या 2.5 फुटाच्या रोटावेटरला आम्ही मागच्या बाजूला हे असं एक सरी यंत्र बसवून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे बघा मागच्या साईडला कशा प्रकारे हे माती एकदम साईडला लावतंय आणि वरपर्यंत आपले माती जाती आणि खाली पण एकदम चांगल्या प्रकारे हे अशी सरी पडती. तर हे बघा, हे आपल्या ऊसाची माती लावण्याचं काम चालू आहे. आज ऊसाला 120 दिवस पूर्ण झाले आहेत आणि 120 दिवसाचा ऊस असताना आपण ह्याला आता खताचा डोस एक टाकून घेतलेला आहे आणि हे आता माती लावण्याचं काम चालू आहे. हे आमचा बारका भाऊ माती लावतोय. माती लावित असताना तर कोणत्या गिअरमध्ये ट्रॅक्टर आणतो काय एकदा माहिती सांग.
लव सेकंड.
9 सेकंड मध्ये ट्रॅक्टर आणतोय.
हा, आणि 540 RPM आहे.
बरं, आणि जमीन कशी पाहिजे आता हे माती लावायचं टायमाला?
फुल वापसावर पाहिजे.
फुल वापसार पाहिजे आणि थोडस जमीन उरलेली असली तर,
हा हा हा, तशी अशी भेगाळलेली पाहिजे. या साईडला कसे भेगा.
थोडा थोडा जर भेगाळलेली असली तर बरं, त्याचा काय फायदा होईल?
हा, त्याचा फायदा एक तर असा होतो की रान चांगलं फुकट फुटतंय, रान तुडत नाही ट्रॅक्टरने.
हा रानतून.
कारण ट्रॅक्टर काय झालं तर बैल नाहीत आपले.
हा
पहिलं बैलाने होतं, मग थोडंफार ओल्लं असलं तरी धकत होतं. ह्यानी काय होतं, निबरील रान येतं वल्ल सर असलं तर.
हा,
वाळलं असल्यामुळं काय होतं, वापसा कंडिशन राहते, फुल हवा खेळलेली राहते त्या भेगामुळं मोकळी माती पडती, रान निब्बर येत नाही, निब्बर पडत नाही रान आणि तुडत नाही जास्त.
आणि थोडासा ऊस सुकलेला आहे, ह्याचा काय फायदा आहे?
त्याचा हे फायदा की मधात जे एखादा अर्धे म्हणजे मधात हे झालेले आहेत ते असे वाक वाक पडतो त्याला, असं कडक म्हणजे कवळ पणा नसतो त्याच्यात.
हा हा हा, त्याचा नरमपणा
सुकल्यामुळे नरमपणा येतो, त्याच्यामुळे मोडत नाही ऊस. आणि साईडनी वळतानी आणि मोडत नाही,
हा, ट्रॅक्टरने जरी थोडाफार धक्का लागला तर ऊस लगेच टटकन मोडत नाही, तर वाकतो, त्याच्यामुळे जराशी हे पाहिजे.
मोडत नाही, नाही वाकत होत. हा
एकदम चांगल्या प्रकारे 9 सेकंड मध्ये ट्रॅक्टर हाणायला.
हा, लव सेकंड. हे काय इथं गिअर
हो, 9 सेकंड मध्ये गिअर
लव.
बघा एकदम चांगल्या प्रकारे माती लागायला. आणि एक दोन एक दोन कांड्या ह्याच्या आपल्या बुजल्या पाहिजेत, म्हणजे मग चांगल्या प्रकारे माती लागते. बघा, एक दोन एक दोन कांड्या जर आपल्या बुजल्या गेल्या तर ऊस पडायचे प्रमाण थोडस जरा कमी येतंय, आटोक्यात येतंय. आणि एकदम मस्तपैकी माती लागायला लागली. 4.5 फुटावर आपलं ऊसाची लागवड केली आपण ह्या ऊसाला आणि 4.5 फुटावर असल्यामुळं ट्रॅक्टर पण एकदम मोकळं चालतंय मधी. आणि मित्रांनो, 5 फुटावर जर ऊस केला तर मग माती भरपूर लागत नाही, त्याच्यामुळं शक्यतो तर 4.5 फूट हे अंतर एकदम चांगलं आहे, 4.5 ते 4. तर बघा कशा प्रकारे माती लागायला याला. तर मित्रांनो, gavkari apla shetkari mitr म्हणून माझं हे युट्यूब चॅनल आहे आणि फेसबुकला दत्ता डोईफळे ह्या नावानं पेज आहे, तर ह्याला फॉलो करा. धन्यवाद.